नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पश्चिम लाल चौकी परिसरातील दुर्दैवी घटना. केडीएमसीच्या कचऱ्याच्या गाडीच्या धडकेत महिलेसह तिच्या मुलाचा मृत्यू. महिला मुलासह रस्ता ओलांडत असताना झाला अपघात.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात सातत्याने विविध गुन्हेगारी, अपघातांच्या घटना घडत आहे. कल्याण पश्चिम भागातील लाल चौकी परिसरात महिला मुलासह रस्ता ओलांडत असताना झाला अपघात. या अपघातात आई व तीन वर्षीय मुलगा यांचा जागीच मृत्यू झाला असून नागरिकांनी संताप व्यक्त करत केले रास्ता रोको. सातत्याने असे प्रकार कल्याणमध्ये होत आहे. यापूर्वीही पत्रीपूल परिसरात सहा जणांनी अपघातामध्ये आपला जीव गमावला आहे. रस्त्यावरील डिव्हायडर काढले नसते तर असे अपघात होणार नाही आणि या परिसरातील लहान मुले शाळेत जाण्यासाठी या रस्त्याचा वापर करतात. त्यासाठी येथे सिग्नल यंत्रणा पुन्हा कार्यान्वित व्हावी व वाहतूक यंत्र कक्ष अधिकाऱ्यांनी सतत थांबावे, जेणेकरून ट्रॅफिक कंट्रोलमध्ये राहील आणि पुन्हा अपघात होणार नाही, असे सांगत प्रकाश भोईर व स्थानिक नागरिकांनी राग व्यक्त केला आहे. अपघात झालेल्या महिलेचे नाव निशा सोमेसकर व त्यांच्या मुलाचे नाव अंश सोमेसकर असे आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून ट्रक चालकाला ताब्यात घेऊन त्यांच्यावर पुढील कारवाई सुरू करण्यात येईल.
तर काय सांगाल, घटनेनंतर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे?
आत्ता जे रस्ता रोको करण्यात आला यासाठी की आत्ता एक तासाभरापूर्वी एक मुलगी आणि तिची आई यांचा दोघांचा अपघात झाला. एक डंपरने त्यांना चिरडले. सातत्याने हे प्रकार कल्याण शहरात होत आहेत. मागे जर बघितलं आपण, सहा जणांचा पत्रीपुलाच्या अलीकडे जीव गेला. आज नंतर ही घटना घडली. हे मधले जे डिवायडर जर काढले नसते तर आज ही घटना घडली नसती. माझं असं सांगणं आहे की जेव्हा आम्ही कुठली गोष्ट अशी या रस्त्याच्या बाबतीत सुचवली तर महापालिका सांगते की हा रस्ता एम एम आर डी सीला दिलेला आहे आणि त्यामुळे ते, ते देखभाल करत नाही. पण खरं तर आपल्या शहरातला रस्ता आहे, मुख्य रस्ता आहे, तो जरी त्यांनी दिला तरी त्यांची जबाबदारी काय संपत नाही. तर आमचं म्हणणं आहे की सातत्याने या रस्त्यावर होणारा अपघात आणि ह्या इथं आजूबाजूला जेवढ्या शाळा आहेत ते सगळी लहान लहान मुलं क्रॉसिंग करत असतात, ते इथं सिग्नल यंत्रणा पुन्हा कार्यान्वित व्हावी आणि इथे सातत्याने वाहतूक नियंत्रण कक्षाच्या अधिकाऱ्यांनी सतत थांबावं, जेणेकरून ट्रॅफिक कंट्रोल करता येईल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.